नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 आपण आलेलो आहोत नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. चला तर आज पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर पाहूया आजचे टोमॅटोचे बाजारभाव.
नमस्कार नमस्कार.
आज 9 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय?
टोमॅटो मार्केटला आजचे बाजार आहे 300 ते 550 ते 600.
600पर्यंत गेले.
600पर्यंत एखादा वक्कल गेलेली. आपलं काय दिलं सचिन शेठ?
550, 500.
500 असे 300 ते 550पर्यंत आहे बाजार सरासरी.
आर्यमान?
आर्यमान व्हरायटी कमी आहे, 400 रुपये.
कमी का?
आर्यमानची थोडी कमी.
चांगले माल गेलेले आहेत, हायब्रिड पण चांगले माल.
साऊची बाजार
चांगले माल सुद्धा चांगले भावातच गेले. 108चं वक्कल एक 500 रुपये सुद्धा गेलेलं आहे. नवीन मालाला हायब्रिडला सुद्धा बाजार आहे. आर्यमानला आहे, 108ला आहे. साऊ 550 ते 600 रुपयापर्यंत गेलेत.
मेघदूत?
मेघदूत नाहीच आत्ता सध्या इथं.
नाही का?
एखादा असं चुकून माकून पण नाही मेघदूत.
नवीन कुठली व्हरायटी?
सगळं आर्यमान 108 आणि साऊथ चालू आहे.
तर नवीन व्हरायटीचं आगमन व्हायला अजून एक 15-20 दिवस टाईम आहे.
आता विरांग चालू होईल 15 एक दिवसात.
10 तारखेला होईल चालू, म्हणजे कुठल्या पुढच्या 10ला, म्हणजे एवढा नोव्हेंबर नाही, डिसेंबरमध्ये चालू होते.
हा. डिसेंबरमध्ये चालू होईल.
काय विरांग येते ना वाटतं मार्केटला?
येते पातळ, पण त्याला क्वालिटी नाही एवढी.
येतंय, पण त्याची क्वालिटी नाही ना, क्वालिटी नाही त्याची.
लवकर चालू झाल्यामुळे त्याला क्वालिटी नाही विरांगला. खरे विरांग 10 100च्या पुढेच चांगलं क्वालिटी बस चालू होईल.
विरांग काय चालू आहे?
डिसेंबर.
डिसेंबरमध्ये.
डिसेंबरच्या 1 तारीखपासून चालू व्हायला सुरुवात होईल.
हाईट बाजार हो का यालाच?
आजचा ताईचा बाजार 550, 600, 500 ते 600.
बाजार असेच राहतील की?
बाजारभाव असेच राहतील, बाजार कमी नाही होणार.
कमी नाही होणार.
नाही, बाजार आता कमी होईल. थंडीमुळे आता माल शॉर्ट पडणार, बाजार कमी होण्याचे चिन्ह नाहीतच.
तर शेतकरी बांधव नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आत्ता साव आणि विरांगच.
का बरं तीच?
पण टिकाऊ आहे ना ती.
थंडीमध्ये चालते.
ही पुढं उन्हाळ्यातच येणार ना, गरमीमध्ये टिकणारी व्हरायटी विरांग म्हणजे 7-8 दिवस त्याला खराब होत नाही.
थंडीमध्ये चालते.
थंडीमध्ये पण चालते. थंडीमध्ये लागवड होऊन ते उन्हाळ्यातच येते ना पुढं. आता लागवड विरांगच्या होणार तर ते कुठं निघणार आहे पुढं? फेब्रुवारीच्या पुढं चालू होणार ते.
काय दादा, असेच बाजारावर राहतील का?
हा, बाजारभाव वाढतील, कमी नाही होणार.
कमी नाही होणार. धन्यवाद. नमस्कार दादा, आज 9 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
चांगले टोमॅटो 500पर्यंत गेले आज.
आर्यमान?
आर्यमान होते 300 रुपये, 350 रुपये.
300, 350.
नवे हा.
नवे.
नवे माल. जुने 200, 250.
साऊ?
शाहू 500, 550 रुपये.
550 रुपये.
550.
मेघदूत?
मेघदूत बी 400 रुपये होते, 4, 4.5.
4, 4.5. 108?
एक शेटने आता विरांग चालू झाले थोडे.
विरांग चालू झाली.
हो.
काय बाजार भेटतो विरांगला?
विरांग बी 400 रुपये गेले.
400 रुपयेपर्यंत जातो. अजून कुठली नवीन व्हरायटी?
नाही, आता सध्या शाहू, मेघदूत आणि विरांग.
बाजार असेच राहतील का?
आर्यमान.
बाजारभाव असेच राहतील का?
15 एक दिवस तर सध्या अशी तेजीच राहील.
तेजीत राहील.
आवक कशी?
आवक कमी आहे सध्या.
कमी आहे.
हो.
कशामुळं?
थंडीमुळे माल पिकत नाही आणि पावसात जे मागे नुकसान झाले ते दोन चार पाऊस जरा मोठे झाले, त्यामुळं माल डॅमेज झाले.
हां हां. नाशिकला काय रेंज आहे?
नाशिकला बी हेच बाजार आहे, 400-500.
हेच बाजार आहे.
हो.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 9 नोव्हेंबर, काय टोमॅटोला काय बाजार आहे?
टोमॅटो साऊ गेले 500 रुपयापर्यंत, 450 ते 550 आणि हायब्रिड 350 ते 450च्या दरम्यान.
108.
108 तेच 3.5 ते 4.5च्या दरम्यान, क्वालिटीनुसार बाजार गेले.
मेघदूतला काय मिळालं?
मेघदूत 4 रुपयापर्यंत, चांगली क्वालिटी,
4 रुपयापर्यंत.
Without spotting.
बाजार असेच टिकून राहतील का?
हा, असेच टिकून राहते. जास्त काय हाय पंचे नाही चान्सेस आणि लो तर नाहीच व्हायचे. आवक जावकचाच थोडा विषय आला तरच होईल.
आता नवीन लागवड कुठली गेली पाहिजे शेतकरी बांधवांनी?
नवीन तीच ना, विरांग आणि साऊ.
विरांग आणि साऊ.
विरांगच बऱ्यापैकी आता थंडीत चालू राहील, बाकी नाही.
थंडीमध्ये टिकते का?
थंडीमध्ये विरांग चालतं चांगल्यापैकी, गळीत पण निघतं आणि टिकवण क्षमता पण चांगली आहे त्याची.
हाईट बाजार काय लागला आज?
हायेस्ट साऊ 5 5.5 आणि हे 4 4.5 हायब्रिड.
हायब्रिड.
टॉप क्वालिटी मॉलचे माल.
बाजार आणि जुने माल? आर्यमान.
जुने माल काय 2.5 3 3.5.
आर्यमान.
हो, 250 300 350 जुने माल गेले.
धन्यवाद.
हो, चालतं.
साऊ गेलेले आहे, 500पर्यंत गेलेले आहे साऊचं मार्केट आज. मेघदूत 400 450, आर्यमान 200 300 350पर्यंत जाते. बाजारभाव असेच टिकून राहतील असे व्यापारी बांधव बोलतात आहे. आवक कमी प्रमाणात असल्यामुळे बाजारभाव तेजीत चालू आहे. आता इथून पुढील व्हरायटी साऊ आणि विरांग करा असंही व्यापारी बांधव सांगतात आहे, कारण ती थंडीमध्ये टिकते. आपण असेच रोजचे बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला रोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळते. आपण पाहू शकता माल एकदम एक नंबर आहे, टॉपचा माल आहे. आपण पाहू शकता NTC. पाहू शकता माल एकदम चॉपर आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 आपण आलेलो आहोत नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आजचे टोमॅटोचे बाजारभाव आहेत, साऊला मिळाला आहे 500 550, आर्यमान जुने माल गेलेले आहेत 300 350, मेघदूत गेले 400 450. बाजारभाव असेच टिकून राहतील असे शेतकरी बांधव सांगतात आहे. तर पाहूया आज काय बाजारभाव.